शेतकऱ्यांसाठी 1 रुपयामध्ये पीक विमा योजना अशी एक नवी योजना शासनाने आणलेली आहे. खरं तर ही शेतकऱ्यांसाठी आहे की विमा कंपन्यांसाठी आहे हा मोठा प्रश्न आहे. शेतकरी एकच रुपया भरतो, पण शासन मात्र शेतकऱ्यांच्या अनुदानातलीच काही रक्कम ही विमा कंपन्यांना भरत असते, हेच आम्हाला माहीत नाही. म्हणजे कंपनी प्रत्येक शेतकऱ्यामागे किंवा प्रत्येक पिकामागे एक रक्कम ठरवते आणि ती रक्कम ती शासनाकडनं वसूल करते. शेतकरी फक्त 1 रुपया देतोय असं सांगितलं जातं, मात्र प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या ज्या काही अनुदानाच्या योजना आहेत त्यातीलच हा पैसा हा पीक विमा योजना राबवणाऱ्या कंपन्यांना तो दिला जातो. सोयाबीनसाठी 16,500 रुपये, कापसासाठी 11,000 रुपये, हरभऱ्यासाठी 3,750 रुपये अशी विविध पिकांची विगतवारी करून त्याच्या रकमा केंद्र शासन आणि राज्य शासन ह्या विमा कंपन्यांना देत असते आणि विमा कंपन्या त्याच्यामध्ये ह्या मोठ्या प्रमाणावर उलाढाल करून फायदा कमवत असतात. म्हणजे खरं तर कोणतीही कंपनी ही तोट्याचा व्यवसाय करत नाही, ती फक्त फायदाच पाहत असते. आणि म्हणूनच या सगळ्या विमा कंपन्यांच्या एकूण गौडबंगालामध्ये करोडो रुपयांची उलाढाल ही शासनाच्या मार्फत कंपन्यांना होत असते. खरं तर एक मोठी दरोडेखोरी आहे. मागील वर्षी जर आपण बघितलं तर 78,82,838 शेतकऱ्यांनी पीक विमा योजना घेतला होता. कंपन्यांना शासनाने एकूण त्यावेळेस 8,020 कोटी रुपये हे विम्यापोटी दिलेले आहेत. शेतकऱ्यांनी जरी 1 रुपया दिलेला असला तरी शासनाने 8,020 कोटी रुपये हे विम्याच्या हप्त्यापोटी दिलेले आहेत आणि त्यामध्ये केंद्र शासनाचा जो वाटा आहे तो आहे 3,232 कोटी, राज्य शासनाचा वाटा आहे 4,788 कोटी. एकूण नुकसान भरपाई मिळाली 3,629 कोटी. म्हणजे शासनाने कंपन्यांना, केंद्र सरकार आणि राज्य शासनाने दिले 3,020 कोटी आणि प्रत्यक्षात भरपाई मिळाली ही 3,629 कोटी. म्हणजे कंपन्यांना मिळाले, विमा कंपन्यांना 4,382 कोटी. 4,382 कोटी हा निव्वळ नफा हा विमा कंपन्यांना झाला. म्हणजे खरं तर ही सरळ सरळ दरोडेखोरी आहे. शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये फेकली जाणारी ही धूळ आहे, ज्याला आपण धूळ फेक म्हणूया. म्हणजे शेतकऱ्यांपेक्षा विमा कंपन्यांनाच याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर फायदा होतो आणि म्हणूनच ह्या अशा फसव्या योजना आखण्यापेक्षा शेतकऱ्यांसाठी शासनाने थेट त्यांच्या खात्यामध्ये जाणारी अशी काही योजना असेल तर ती राबवली पाहिजे. ही विमा योजना जी आहे 1 रुपयामध्ये ही तद्दन फसवी योजना आहे, कारण याच्यामध्ये जे काही शेतकरी दावे करतात त्याच्यापैकी 90% दावे हे फेटाळले जातात.
जे 10% दावे मंजूर केले जातात त्यांना जी रक्कम दिली जाते ती हास्यास्पद असते. म्हणजे कोणाला 80 रुपये, कोणाला 70 रुपये अशी ही विमा कंपनी देते. पुन्हा दावा जर कंपनीने नाकारला तर त्या तक्रारीचं निवारण करणारी कुठलीही यंत्रणा ही विमा कंपन्यांकडे किंवा शासनाकडे नाही आहे. कारवाई कंपन्यांवर होतच नाही आहे. विमा कंपन्यांकडे पुरेसं मनुष्यबळ नाही आहे. म्हणजे ह्या सगळ्या तपासण्या करण्यासाठी, नुकसान झालं न झालं हे बघण्यासाठी शेतकऱ्यांनी 72 तासाच्या आतमध्ये त्यांच्याकडे कंप्लेंट करायची, ती ऑनलाईन करायची. जे महाराष्ट्रामध्ये किंवा संपूर्ण देशामध्ये प्रत्येक गावामध्ये 8-8 तास लाईट नसते, इंटरनेटचा पत्ता नसतो. शेतकऱ्याला ह्या ऑनलाईनचा पुरेशी माहिती नसल्याने ते ते करू शकत नाही आणि केलं तरी सुद्धा ऑनलाईनमध्ये ज्या काही गडबडी गोंधळ ज्या होतात त्याच्यामध्ये खूप मोठा फटका हा शेतकऱ्यांना बसतो. म्हणजे प्रत्यक्षात या योजनेचा फायदा हा शेतकऱ्यांना होत नाही तर तो विमा कंपन्यांना होतो. म्हणजे शेतकऱ्यांसाठी शासनाने भरले 8,020 कोटी, कंपन्यांनी दिले 3,629 कोटी, म्हणजे कंपन्यांचा निव्वळ नफा 4,392 कोटी. म्हणजे हे सगळे जे आकडे आहेत हे शासनाकडे आहेत. याच्यामध्ये फायदा कोणाचा झाला तर कंपन्यांचा झाला. आणि तरी सुद्धा शेतकऱ्यांसाठी मोठ्या प्रमाणावर वाजत गाजत ही योजना राबवली जाते. खरं तर ही योजना फसवी आहे, कंपन्यांसाठी ती अगदीच कुरण ठरलेली आहे. तिथे कंपन्या मालामाल झालेल्या आहेत आणि शेतकरी मात्र कंगाल झालेला आहे.